पुतण्याला आपल्या पत्नीचे त्याच्या काकाशी अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. तब्बल बावीस वर्ष तो काकाला मारण्याचा विचार करत होता. काकाबद्दल मनात असलेल्या रागातून पुतण्याने आपल्या काकाला अखेर संपवलं. ही घटना राजस्थानमधील बारा इथं घडली. पोलिसांनी दोन दिवसांपूर्वी घडलेली ही मर्डर मिस्ट्री सोडवली आहे. या धक्कादायक घटनेत काकाला संपवणारा पुतण्या पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. बारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राजकुमार चौधरी यांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी दुपारी सदर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका शेतात एका व्यक्तीचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडला होता. त्याच मृतदेहाजवळ एक जळालेली दुचाकीही पडून होती. पोलिसांनी तपास केल्यानंतर मृत व्यक्तीचे नाव फुलचंद माळी, वय वर्ष पन्नास असे असून तो बामला गावातील रहिवासी असल्याचं समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून तपासाला सुरुवात केली. ए सी पी पुढे म्हणाले की घटनास्थळावरून आवश्यक पुरावे गोळा करण्यासाठी डॉग स्क्वॉडसह फॉरेन्सिक टीम देखील पाठवण्यात आली होती. यानंतर पोलिसांनी ग्रामस्थांशी चौकशी करून तपास सुरू केला. पोलीस उपनिरीक्षक छुट्टनलाल मीना यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांच्या टीमने बुधवारी त्या हत्येचं गूढ उकललं आहे. या प्रकरणी मृताचा पुतण्या राधेश्याम माळी, वय वर्ष बेचाळीस याला अटक करण्यात आली आहे. पोलीस कोठडीत चौकशी दरम्यान राधेश्यामने जो खुलासा केला तो ऐकून पोलिसही चक्रावले आहेत. आरोपी राधेश्यामने दिलेल्या माहितीनुसार तो गेल्या बावीस वर्षांपासून काकांचा बदला घेण्याचा प्लॅन तयार करत होता. पत्नी आणि काकाचे अनैतिक संबंध असल्याचा संशय त्याला होता. त्याने आपल्या काकांना पत्नीसोबत आक्षेपार्ह अवस्थेत अनेकदा पाहिलं होतं. त्यावेळी तो त्यांना काहीही म्हणू शकला नव्हता, पण तो बदला घेण्यासाठी योग्य संधीची वाट पाहत होता. गेल्या आठवड्यात शनिवारी त्याने काही पाहुणे येत आहेत असं सांगून काकांना घरी बोलवलं होतं. घरी आल्यानंतर त्याने काकांची हत्या केली. यानंतर त्यांचा मृतदेह व दुचाकी एका शेतात नेऊन जाळून टाकली. मृत फुलचंद माळी यांच्या हत्येप्रकरणात सुरुवातीपासूनच राधेश्याम माळीवर संशय होता. मृत फुलचंद यांच्या चेहऱ्यावरील जाळलेल्या खुणांनी आणि घटनास्थळी जे पुरावे सापडले त्यावरून पोलिसांनी राधेश्याम याला ताब्यात घेतलं. त्याचीच कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.